जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात महाप्रपंच. uddhav thackeray, aaditya thackeray म्हणजेच आपले कोमटराव आणि पेंग्विन सारखी रडारड करतात की गद्दार आम्हाला सोडून गेलेले आहेत, खोक्यांमुळे गेलेले आहेत, ईडीच्या दबावामुळे गेलेले आहेत, तपास यंत्रणांच्या दबावामुळे गेलेले आहेत, भाजपने पैशांचा वापर केलेला आहे, एकनाथ शिंदे यांनी देखील खूप पैसे वाटलेले आहेत आणि या प्रलोभनांमुळे आमची मंडळी आम्हाला सोडून चाललेली आहे. धादांत चुकीची गोष्ट आहे, असं अजिबात नाही आहे. यांच्याच कुकर्मांमुळे यांची माणसं यांना सोडून चाललेली आहेत. आता कशी, तर उद्धव ठाकरे नेहमी म्हणतात ना, प्रश्न विचारतात की मी hindutva सोडल्याचा एक पुरावा तरी द्या, hindutva सोडल्याचा एक पुरावा तरी द्या. घ्या, एक पुरावा परत देतोय. तुमचाच तो भांडूपचा आमदार म्हणजे भोंगा राऊताचा भाऊ सुनील कुंभमेळ्याबद्दल काय बोललाय तेव्हा ना जगाला माहिती आहे, मात्र पुन्हा पुन्हा हे दाखवणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो म्हणून एकदा ही क्लिप बघून घ्या.
काही बऱ्याच लोकांनी माझ्या पाया पडले. मी prayagrajला होतो का आजच आलो mumbai सकाळी. दोन दिवस prayagrajची मजा घेत होतो. कोणी किती पापं धुतली ती पाहत होतो आणि पापं धुतलेली बघता बघता मला असं वाटलं की पापं माझ्याच अंगाला चिकटतील की काय, म्हणून मी डुबकीच मारली नाही. म्हटलं बरं आहे बाबा आपलं, नाही आपलं आहे बरं आहे. लोकांची पापं तिथे धुडून ती आपल्या अंगाला चिकटण्यापेक्षा आपण आहे निस्वच्छ, निष्ठावंत, प्रामाणिक. ज्या प्रकारे उद्धवजींवर निष्ठा आणि शिवसेनेवर असणारी निष्ठेने जे आपण काम करतोय त्या निष्ठेला कुठे गालबोट लागू नये म्हणून मी प्रामाणिकपणे तिथे गेलो, पाहून आलो इव्हेंट. परंतु माझी प्रामाणिक इच्छा आहे परत कोणी जाऊ नका तिथे, अजिबात जाऊ नका, काही नाही तिथे.
कुंभमेळ्यामध्ये मी गेलो, दोन दिवस मजा केली, गंमत बघितली, मात्र मी ganga स्नान केलं नाही, कारण मला माझी निष्ठा त्या पाण्यामध्ये व्हायची नव्हती आणि त्या गंगेत इतरांनी धुतलेली पापं मला माझ्या अंगाला चिकटवून घ्यायची नव्हती, असं यांचं स्टेटमेंट आहे. जाहीररित्या हे बोलतात. त्या मंचावर तुमचेच पदाधिकारी बसलेले आहेत आणि ते पदाधिकारी फिरी फिरी हसतायत, मात्र या हसणाऱ्यांवर आणि तुमच्या ह्या बेताल आमदारावर जग आता हसायला लागलेलं आहे आणि लोकांना आता स्पष्ट कल्पना आलेली आहे की अंधारेबाईंसारख्यांना तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेऊन hindutva केव्हाच सोडलेलं आहे. आता hindutvaच्या तुम्ही गप्पा करताना तर तुमचा तो पोरगा Mercedes baby penguin, ज्याला लाडानं कौतुकानं अख्खा महाराष्ट्र आणि जगात ओळखायला लागलेला आहे. खरं तर हे लाड आणि कौतुक कोणत्या प्रकारचं आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही.
तुमचा तो पेंग्विन कुंभमेळ्यामध्ये जाऊन ganga स्नान करून आला किंवा तुम्ही गेला, याचं काहीतरी तर दाखवा लोकांना. नाही दाखवता येणार ना, मग तुम्ही काय हिंदुत्वाच्या गप्पा मारता? आणि एकनाथ शिंदे यांच्यावर तुम्ही काय टीका करता हो हिंदुत्वाच्या बाबतीला घेऊन? एकनाथजी शिंदे हे कुंभमेळ्यामध्ये गेलेले आहे, त्यांनी तिथे कुंभामध्ये जाऊन ganga स्नान देखील केलेलं आहे आणि त्यावर अत्यंत सुंदर असं विवेचन देखील केलेलं आहे, स्पष्टपणे आपलं मत मांडलेलं आहे. ते एकदा बघून घेऊया.
आणि आध्यात्मिक परिवर्तन घडवणारा महाकुंभ आहे. हा महाकुंभ एक अद्भुत आहे. आज इथं खरं म्हणजे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा महाकुंभ होतो आहे आणि अशा महाकुंभामध्ये मनुष्य जीवनामध्ये स्नान एकदा तरी झालं पाहिजे. मनुष्य जीवन बार बार येत नाही, मिळत नाही आणि असं लोकांचं म्हणणं आहे की यामध्ये स्नान केल्यानंतर जीवन सार्थकी लागतं आणि म्हणून एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा महाकुंभ होतोय. साठ कोटी लोक इथं येऊन गेले याचा अर्थ काय? आणि म्हणून एवढ्या सर्वांचं नियोजन हे सगळे रेकॉर्ड तोडणार आहे. हे पुरं विश्व वैश्विक म्हणजे विश्व रेकॉर्ड, तुमचं गिनीज बुक असेल नाही तर आणखी कुठले रेकॉर्ड असतील सगळे मोडून टाकतील. आणि एवढी तयारी, एवढं नियोजन चांगलं केलं आहे म्हणून मी या राज्याचे मुख्यमंत्री yogi aadityanathजी, त्यांचं सगळं मंत्रिमंडळ, त्यांच्या अख्खी टीम यांचं मनापासून अभिनंदन करतो. हे असंभव काम संभव केलं करण्याचं काम या uttar pradesh सरकारने, मुख्यमंत्र्यांनी केलंय आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांचंही अभिनंदन करतो. देशाला महासत्तेकडे घेऊन जात आहेत ते आणि त्याचबरोबर आपली धरोहर जी आहे, आपली संस्कृती आहे, आपली परिम परंपरा आहे, आपलं अधिष्ठान आहे, आपलं आध्यात्मिक आहे, याला देखील पुढे नेण्याचं काम करतायत. यांना बी धन्यवाद देतो. केंद्राचे केंद्रीय गृहमंत्री अमित भाई यांना देखील धन्यवाद द्यायला पाहिजे. तुमची त्यांची अख्खी सुरक्षा टीम, सगळ्या टीमने इथं सुरक्षा व्यवस्था राखण्याचं काम केलं आहे. त्यामुळे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी, गृहमंत्री अमित भाई, आपले मुख्यमंत्री yogi aadityanathजी, त्यांचं सगळे मंत्री लोक, सगळे टीम यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. एक अद्भुत अनुभूती, आता साठ कोटी लोक आपल्या आपल्या भागामध्ये गंगाजल घेऊन जातील आणि सर्वांना देतील, म्हणजे पूर्ण देशभर या महाकुंभाचं जी प्रेरणा आहे, ऊर्जा आहे, ती प्रत्येकाला मिळेल, चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळेल, ताकद मिळेल आणि म्हणून हा महाकुंभ ऐतिहासिक आहे.
साहेब, काय मागितलं महाराष्ट्रासाठी?
गंगा माईमध्ये
मा ganga मैयाकडे काय मागायला लागत नाही. ganga मैयाकडे एवढंच म्हटलं की आमच्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम कर, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आण, माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनात चांगले दिवस येऊ दे, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद येऊ दे आणि महाराष्ट्र जसं uttar pradesh सुख सुखी समृद्धी आनंद होईल, आनंदी होईल, तसंच महाराष्ट्र देखील सुख समृद्ध आणि आनंदाने न्हावून निघेल अशा प्रकारची एक अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
डबल इंजिन सरकारमुळे इथलं नियोजन झालंय. महाराष्ट्रातील कुंभमेळ्यामध्ये देखील असंच नियोजन.
डबल इंजिन सरकारमुळे इथलं नियोजन अतिशय चांगलं झालंय. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली योगीजींनी अतिशय चांगलं काम केलंय आणि याचे अनुभव घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये देखील कुंभ यशस्वी करू. तिथे देखील कोट्यावधी लोक येतील, त्यांची देखील गैरसोय होणार नाही, यासाठी आमचं काम सुरू झालेलं आहे.
तुम्ही इथल्या टीमला सूचना दिल्या होत्या, महाराष्ट्राच्या टीमला इथं पाणी.
महाराष्ट्राची टीम जी आहे अधिकारी, मी yogi मुख्यमंत्री योगीजींशी स्वतः बोललो, ते म्हणाले त्या टीमला पाठवा. ती टीम इथे आली, त्यांनी इथलं नियोजन बघितलं, इथे काय काय व्यवस्था करायला पाहिजे ते पाहिलं, केलेली व्यवस्था पाहिली आणि तेच व्यवस्था तशा प्रकारची व्यवस्था तिकडे होईल, त्यामुळे nasik चा कुंभ देखील यशस्वी होईल.
मित्रांनो, आता तुम्हीच ठरवा की हिंदुत्ववादी सेना नेमकी कोणाची आहे, eknath shinde यांची आहे की या उबाठाची आहे? उबाठाचे सगळे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी अत्यंत निर्लज्जपणे हिंदूंवर टीका करतात, हिंदूंच्या सणांवर, सोहळ्यांवर टीका करतात, कुंभावर टीका करतात, hindu साधू संतांची टिंगलटवाळी करतात. आणि दुसरीकडे एकनाथजी शिंदे हे प्रखर हिंदुत्वाचा नारा देत कुंभमेळ्यासारख्या ठिकाणी जाऊन ganga स्नान देखील करतात, साधू महंतांचा आदर करतात, सन्मान करतात. आता कोमटराव आणि एकनाथजी शिंदे यांच्यातला हा फरक आपण स्पष्टपणे बघितलेला आहे. आम्ही मध्ये सुद्धा हा व्हिडिओ बनवलेला होता सुनील राऊत यांच्या बाबतीतला, की सुनील राऊत यांनी हे जे बेताल घाणेरडं वक्तव्य केलेलं आहे कुंभमेळ्याला घेऊन, यावर भोंगा राऊत काय बोलतात ते आम्हाला बघायचं होतं. भोंगा राऊत काही बोलले? अजिबातच नाही. पेंग्विन काही बोलले? अजिबातच नाही. कोमटराव काही बोलले? अजिबातच नाही. उलट या लोकांना कदाचित आनंद झाला असेल की वा क्या बात आहे सुनील राऊत, तुम्ही परत एकदा हिंदुत्ववाद्यांची ठासलेली आहे आणि त्यांना त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे. कदाचित यांना असं वाटत असेल, मात्र लायकी कोणाची समोर आली हे अख्ख्या जगानं बघितलेलं आहे. हा यांचा आमदार भांडूपमध्ये आणि मुलुंडमध्ये दहा दहा वीस वीस रुपयांच्या पावत्या फाडत रस्त्यावरती जे फेरीवाले बसलेले, जे पोटार्थी आहेत, ज्यांचा हातावर पोट आहे, त्यांच्याकडून जबरदस्तीने रोज पैसे वसूल करतो, दहा दहा वीस वीस रुपये. बघा बेगारचोक चाळी बघून घ्या यांचे. यांचा भाऊ पत्राचा मध्या सातशेच्या वर मराठी लोकांना देशोधडीला लावून एकशे एक दिवस तुरुंगात जाऊन आलेला आहे. यांची सुषमा अंधारे नावाची फायरब्रँड प्रवक्ता ही अजूनही कुंभावर म्हणा किंवा हिंदू देवी देवतांवर टीका टिप्पणी करतेच, मात्र मधूनच हिला हिंदुत्वाचा उमाळा येतो आणि ही बाई अचानक प्रभू श्रीराम म्हणजेच उद्धव ठाकरे आहेत असंही बोलते. त्याची देखील पुष्टी अनेकांनी केली. अनेक जण त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. मंचावर उद्धव ठाकरे बसलेले होते आणि या बाई भाषण करत असताना बोलल्या की कोमटराव म्हणजेच उद्धव ठाकरे हे प्रभू श्रीरामाप्रमाणे आहेत आणि रश्मी वहिनी या सीतामाईप्रमाणे आहेत. मग त्यांचे पोर आता लव आणि कुश. मग परत प्रश्न तोच आहे, तुम्ही जी प्रभू श्रीरामांची टिंगल टवाळी केली होती की काय रामराव तिकडे वनामध्ये शबरी सोबत हमने तुमको देखा तुमने हमको देखा वगैरे, मग असाच प्रश्न तुम्ही कोमटरावांना विचारणार आहात का की कोमटराव जेव्हा तुम्ही लंडनला जाता तुमच्या मातोश्री तीन मध्ये तिकडे कोणासोबत गुलुगुलू करता? पेंग्विनला विचारणार आहात का की दावोसच्या दोन दिवसाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी तुम्ही गेले होते, मात्र पंधरा दिवस तुम्ही आले नाहीत, तुम्ही लंडनमध्ये बर्फ बर्फ खेळत होते तेव्हा तुमच्यासोबत तिथे कोण कोण होतं? प्रियंका चतुर्वेदी या यांच्या कुठल्याही इकॉनॉमिकल विंगमधल्या नाही आहेत, त्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या कुठल्याही पदावर नाही आहेत, त्या राज्यसभेवर खासदार आहेत. असं असताना त्यांना दावोस सारख्या समिटमध्ये घेऊन जाण्याचं कारण काय होतं हे पेंग्विन सांगू शकेल का? आणि हा प्रश्न पेंग्विनला अंधारेबाई विचारू शकतील का त्यांच्या आयुष्यामध्ये? तर आत्ता सध्या नाही, मात्र जेव्हा यांच्या उबाठा गटाला पूर्णपणे कुलूप लागेल ना मित्रांनो, ते कुलूप लागल्यानंतर बघा याच अंधारेबाई पुन्हा उबाठा गटाच्या सगळ्या नेत्यांवर कशी टीका टिप्पणी करतात. आम्हाला पूर्ण खात्री आहे की ज्या दिवशी उबाठा गटाला टाळं लागेल ते टाळं लागल्यानंतर याच बाई परत एकदा कोमटरावांवर आणि या पेंग्विनवर सडकावून टीका करतील, खालच्या पातळीवर टीका करतील. ऐंशी वर्षांच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार शोभते का, हात कसा थरथर करतो हे हेच बोललेल्या होत्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबतीमध्ये. आणि हे पिता पुत्र निर्लज्जपणे त्यांचं कौतुक करतात, म्हणतात की नाही झालं गेलं तर विसरून जा, त्या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत. अहो जुन्याच गोष्टी ही बाई पुन्हा पुन्हा बाहेर काढतेच ना, पुन्हा पुन्हा या सगळ्या गोष्टी बाहेर येऊच लागलेल्या आहेत. आणि मग आता यावर नियंत्रण कसं आणायचं? हे जे तुमच्या उबाठा गटाला डॅमेज झालेलं आहे हे डॅमेज कंट्रोल आता होणं शक्य नाहीये, कारण सुनील राऊतांसारखे अनेक जण पुढे आलेले आहेत आणि आता एकनाथजी शिंदे हेच खरे शिवसैनिक आहेत आणि आज खरी शिवसेना एकनाथ शिंदेंचीच आहे यावर आता सगळ्यांचा विश्वास बसलेला आहे. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत आणि हीच जळजळ हीच मळमळ उबाठा गटातर्फे सतत व्यक्त होत आहे.
आता नीलम गोऱ्हे यांचा एक नवीन मुद्दा समोर चर्चेला आलेला आहे, ज्यावर अंधारेबाईंनी टीका टिप्पणी केली आहे. मात्र तो व्हिडिओ आम्ही लगेच सादर करू, आजच सादर करूया. विषय मोठा होईल, व्हिडिओ मोठा होईल, म्हणून हा विषय आम्ही इथे आत्ता तुर्तास संपवतो. यांच्या हिंदुत्व बेगडी हिंदुत्वाचा, उबाठा गटाच्या उबाठा गटाच्या नकली बेगडी ढोंगी हिंदुत्वाचा विषय आत्ता तुर्तास इथे बंद करूया आणि एकनाथजी शिंदे यांना शुभेच्छा देऊया की ज्याप्रमाणे तुम्ही हिंदुत्वाचा नारा देत शिवसेना एकसंध ठेवलेली आहे आणि शिवसेना पुढे नेलेली आहे, छप्पन्न आमदार तुम्ही निवडून आणलेले आहे आणि कोमटरावांना फक्त वीस आमदार निवडून आणताना सुद्धा फॅफॅ झाली होती आणि यांची तारांबळ उडालेली होती. त्या वीस मधले सुद्धा आता पंधरा जण निघून जाणार की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. असं असताना एकनाथजी शिंदे यांना शुभेच्छा की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन तुम्ही जी शिवसेना पुढे नेत आहात त्या ती अजून पुढे न्या. तुम्हाला खोकेबाज, मिंदे वगैरे असं हे लोक आयुष्यभर हिनवणारच आहेत, त्याकडे दुर्लक्ष करा. तुम्ही तुमच्या कामावर नेहमीप्रमाणेच लक्ष द्या. असंख्य हिंदुत्ववादी तुमच्या सोबत आहेत, असंख्य हिंदुत्ववाद्यांचे, साधू संतांचे, महंतांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. प्रभू श्री रामाची आणि सीतामाईची कृपा तुमच्यावर आहे. तेव्हा हिंदुत्ववाद्यांची सेना तुम्ही अजून वाढवावी हीच त्या प्रभू श्री रामाच्या चरणी प्रार्थना. hindu प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. या व्हिडिओच्या शेवटी महाप्रप प्रपंच परिवाराचा आपण व्हॉट्सअप क्रमांक देत आहोत, तो व्हॉट्सअप क्रमांक नमूद करून ठेवा. आपली सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी सुरू झालेली आहे. प्रपंच परिवारातर्फे जे उपक्रम राबवण्यात येत आहेत त्यांचा लाभ थेट आपल्या संघटकांना आणि सदस्यांना पोहोचवणं हे आपलं पहिलं कर्तव्य. तेव्हा या व्हिडिओच्या शेवटी प्रपंच परिवाराचा जो आम्ही व्हॉट्सअप क्रमांक देत आहोत तो व्हॉट्सअप क्रमांक नमूद करून ठेवा. व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क करा, मेसेज करा, कॉल करू नका. एवढे कॉल आत्ता सध्या उचलणं शक्य नाहीये. भविष्यामध्ये आपण ती यंत्रणा सुद्धा राबवणार आहोत की प्रत्येक कॉल आपण उचलणार आहोत. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, संघटक व्हा, इतकीच विनंती आहे. प्रभू श्री रामाच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. hindu प्रपंच, महाप्रपंच दोन्ही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्या समोर सगळ्यात आधी येतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण जे उपक्रम आपल्या प्रपंच परिवाराच्या सदस्यांसाठी आणि संघटकांसाठी राबवत आहोत त्याला आर्थिक पाठबळ मिळेल. इतकीच छोटीशी विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.